तर हा बघा, हे समजा आता मी हे थोडंसं मला वाटते सेल सेल होईल मला, तर मी हे फिटिंग करेल. ओके. हां, तुमचाच बाबा वरचं वरचं प्रेम खाली आहे का खाली?
खाली आहे. वरचं वरचं खाली आहे.
वरचं वर. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान मस्त सकाळ झालेली आहे. आज आहे गुरुवार आणि आज अभिषेक केलेला आहे इकडचा मंदिरातला. फटाफट फटाफट सकाळी करून आले आणि थंडीमुळे इथं तोंड फुटलं आहे. बेडवरचं पण आवरलेलं आहे मी. आता नित्यांची आंघोळ, गौरांची आंघोळ बाकी आहे, भाऊंनी आंघोळ केली, बाबा आंघोळीची बाकी आहेत, आई वाल साफ करतात म्हणजे पावटा. मी पालकची भाजी बनवते, भात झालेला आहे, खिमटी बनवली आहे नित्यांशला. आता वाजलेत 10:45 आणि आज आहे सुट्टी आणि काहीतरी आहे, आज क्रिसमस आहे वाटतं. तर क्रिसमसच्या सर्वांना शुभेच्छा. आणि उद्या नाताळ आहे असं काहीतरी आहे, मला बघितलं ना कॅलेंडरमध्ये. आज सुट्टी आहे गौरांशला म्हणून थोडंसं रिलॅक्समध्ये चालू आहे सगळं. आणि झाडू वगैरे मारले, फक्त हॉलमध्ये झाडू वगैरे मारायचं मला आधी पुसायचे. फटाफट जेवण बनवते. पावट्याचं कालवण, पालकची भाजी आणि भात मस्तपैकी. भाकरी आहेत वाटतं कालच्या, बघूया. तर चला व्लॉगला बोललो सुरुवात करूया. बघू आज दिवसभरात काय होतं ते. तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा आणि आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. चला मंडळी, सगळे कामं वगैरे झाली, लादी वगैरे पुसून झाली. गौरांशला पण जेवण दिले, पण गौरांशने काम वाढवला नाही तर कसं होणार? सर डोकं फिरवतंय ना. आता आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे त्याला, डायरेक्ट शनिवारी शाळा. आता मी जेवायला घेतले, मस्त पापड तळले आणि पालकची भाजी, पावट्याचा रस्सा आणि का त्या दिवशी मटकी होती तर मटकी पण घेतले मी. आणि मस्त मटकी आहे अशी मस्त. आता जेवून घेते पटापट. 1 वाजला. आई बसल्यात बाहेर उन्हामध्ये, मी जेवते पटापट. नित्याश झोपला तर बघू दुपारी ब्लाऊज शिवायचा विचार आहे, थोडासाच राहिलाय, कंप्लीट करते तो. हां चला मंडळी, वाजले 4:30 आणि इथं माझा चहा ठेवला आहे. त्याच्या अगोदरच मी भाजी बनवून घेतलेली आहे मटरची. मटर आणि नुसतं थोडंसं फ्लावर होतं तर ते भाजी बनवली नैवेद्य. तर इथं घेतलेले आहेत मी सफेद कपडे बाबांचे घासायला, कारण ते घासते आणि मग मशीनला टाकून देते, मग ते बरोबर निघतात. आणि पहिल्यासारखं घासणं होत नाही आता, जसं माझ्याकडून होतं थोडंसं घासून ते मी घासते, पावडरमध्ये भिजत टाकते आणि मग नंतर घासून घेते. त्याच्या अगोदर मी भांडी वगैरे घासलेली आणि मग बोललो चला कपडे पडले त्यांचे सफेदवाले, तर मग ते धुवून घेते, म्हणजे घासून घेते, म्हणजे नंतर टेन्शन नाही. टाईम होता माझ्याकडं म्हणून मग. तर ओटा मस्त क्लीन केलेला आहे, भांडी वगैरे घासून स्वच्छ बाई स्वच्छ मस्तपैकी आता मशीनला टाकणार. चला तर झालेले आहेत कपडे धुवून, म्हणजे <clears throat> सफेद कपडे. तर केस वगैरे विंचरते. 5 वाजायला काहीतरी 5-10 मिनटं बाकी आहेत. आणि आईंकडं आहे नित्यांश, तोपर्यंत केस विंचरते आणि एक ब्लाऊज कटिंग करून घेते. आता फक्त चपात्याच राहिल्यात, चपाती आणि भाजी नैवेद्य दाखवेल मी. भात तर आहे दुपारी टाकलेलं, त्याच्यामुळं तेच दाखवेल. आता काय बनवायचं नाही आहे जास्त. हां, तुमचाच बाबा वरचं वरचं प्रेम खाली आहे का खाली?
खाली आहे. वरचं वरचं खाली आहे.
वरचं वरचं.
नुसतं हिला आणा तर आणा उरा दोन शब्द ऐका.
अरे
हं?
आणि ये ये शहाणपणा करता. व्हिडिओ चालू झाले का नखरे चालू होता त्यांचे. strawberry आणली, स्ट्रॉबेरी पिशवीत घेऊन आलेत आणि छान आहे, अशी मोठी मोठी आहे. कशी बघा, बायकोसाठी. मला सुद्धा आवडते, गौरांशला सुद्धा आवडते, गौरांशला तर खूप आवडते स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी ओ ओ दळणाचा डब्बा आणायचा, दळणाचा डब्बा. सगळे रांगोळी पडले बघा, एवढे मोठे मोठे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी सीझनची पहिले स्ट्रॉबेरी मी खाते. हं, गोड आहे, छान आहे, छान आहे, गोड आहे, गोड.
हं? अरे पहिला नीट धू त्यांना.
धुतली.
तर मंडळी, खूप वेळानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे. blouse झाला आहे माझा शिवून, पण हे जे आरी वर्कवाल्यांना असतात ना, हे असं वेगळंच गळे आणि थोडंसं मला वाटतं हे जरा सैल सैलच झालं आहे. आता घालून बघेल तेव्हा समजेल. खूपच मोठा ब्लाऊज वाटायला लागला आहे मला. आता मी घालेल तेव्हा मला समजेल. आणि कसा शिवला आहे, साधा सिंपल आपला. पण आता मी विचार केला आहे बघा. आणि हा ब्लाऊज पहिला बघून बघून घ्या आणि नंतर मी जो दाखवेन ना, म्हणजे उद्या वगैरे बसेल मशीनवर तेव्हा त्याला प्रॉपर करेल मी, असा विचार मनात आला आहे माझ्या, काय करावं तर ते करणार आहे मी. तर ते तुम्हाला उद्या मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. म्हणजे आत्ता ब्लाऊज कसा आहे आणि नंतर कसं आहे असं आता दाखवते थांबा तुम्हाला. तर हा बघा, हे समजा आता मी हे थोडंसं मला वाटते सैल सैल होईल मला, तर मी हे फिटिंग करेल. ओके, तर ब्लाऊज पहिला शिवला आहे तो मी असा आहे. हा रेडीमेड गला असतो नाही का, तर याला ना एक ऑप्शनसुद्धा असतो, म्हणजे मी बघितलं आहे, इथून डायरेक्ट कट करायचा. हा ही डिझाईन आहे ना, इथून कट करायची आणि ही अशी बसवायची, ही अशी बसवायची, तर ही सुद्धा छान वाटते. आणि हे केले मी, तर याला मी आता काहीतरी करायचा माझा विचार आला इथं, तर ते मी करीन. म्हणजे थोडासा लुक वेगळा येईल याचा. आणि गोल्डन कलरची अशी बघूया माझ्याकडं लेस आहे का, तर ती बसवेल. मी आणली त्या दिवशी ही अशी सिल्वर कलर आहे एक, दोन आणलेत मी, कुठं आहे अजून एक, हां, आणि एक ही सिल्वर आहे आणि ही थोडीशी गोल्डिश आहे बघा, वेगवेगळं आहे थोड्या, पण असं डार्क गोल्ड पाहिजे होतं मला, पण जाऊ दे ते नाही भेटलं. आणि मग असे जे डायमंड असतात ना ते आणील आणि मग सगळीकडं असे चिटकवेल, असं थोडंसं विचार आहे. आणि इथं काहीतरी करेल मी, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. तर असा हा ब्लाऊज आहे मी आता शिवला आहे तो. याचा कसं वेगळाच वाटतं आहे ना, चोलीसारखा वाटतंय. बघूया पुढं मी दाखवेलच. आणि प्रिन्सेस आहे, <clears throat> पुढं सिम्पलच ठेवलं, लेस वगैरे बसवेल मी एका साईडला. आणि हे इथं बसवले मी, ते बसवले, ते चुकी केली असं वाटते मला, पण जाऊ दे, इथं काही थोडीच दिसणार आहे. तर हे वगैरे केले, आता हुकं बसून मी घालून बघेल पहिला, बघूया चला कसं काय होते ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. अजून मला लाल कलरचा ब्लाऊजसुद्धा बघू, आता टाईम आहे मला तर कटिंग तरी करून घेते आणि हा नंतर घालून बघते कसा होतोय तो.